सध्या भारत पाक मध्ये तणावाचं वातावरण आहे. या सर्व पार्श्वभूमीवर डोनाल्ड ट्रम्प यांचा हा दावा समोर आलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हा दावा केलाय. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार आहे असा दावा केलाय. याआधी पाककडून सुद्धा भीती व्यक्त केली होती. पाकवर ज्या वेळेस भारतानं हल्लाबोल केला, प्रतिहल्ला सुरू केला, त्यावेळेस पाकनं पाक घाबरलं होतं आणि त्यानंतर आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा हा दावा समोर येतोय. भारत पाक हे दोनही देश शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. ट्विट करत त्यांनी ही माहिती दिलेली आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हा दावा केलाय. तर सध्या भारत पाक या दोन देशांमध्ये तणावाचं वातावरण आहे. पाककडून भारतावर अनेक ठिकाणी ड्रोन हल्ले सुरू आहेत. हे सर्व हल्ले भारताकडून परतवले जात आहेत, निष्प्रभ केले जात आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर डोनाल्ड ट्रम्प यांचं हे आपण एक्स पोस्ट पाहतोय. डोनाल्ड ट्रम्प यांनी एक्स पोस्ट करत भारत आणि पाक हे दोनही देश शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असा दावा केलाय. तर या घडीची ही मोठी बातमी आपण पाहतोय. सध्या गेल्या तीन दिवसांपासून पाक भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय. भारताच्या सीमेमध्ये घुसून ड्रोन हल्ला, क्षेपणास्त्र हल्ला करतोय. मात्र हे सर्व हल्ले आपण जमीनदोस्त केलेले आहेत. त्यानंतर आता भारताकडून सुद्धा प्रतिहल्ला करायला सुरुवात झालेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हा दावा केलाय. भारत पाक हे दोनही देश शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असा दावा हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलाय. याआधी सुद्धा अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षांनी दोन्ही देशांनी शांतता ठेवावी असं आवाहन केलं होतं, युद्ध करू नये असं सुद्धा आवाहन केलं होतं. या सर्व पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं हे एक्स पोस्ट अतिशय महत्वाचं आहे. त्यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हे पोस्ट केलेली आहे आणि यात म्हटलंय दोन्ही देश शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असा दावा केलाय. त्यामुळे दोन्ही देशांमधील सध्या जे युद्धाचं वातावरण आहे ते थांबू शकतं, तणावाचं वातावरण हे कमी होऊ शकतं. तर या घडीची ही मोठी बातमी आपण पाहतोय. गेल्या तीन दिवसांपासून पाककडून भारतामध्ये ड्रोन हल्ले, क्षेपणास्त्र हल्ले सुरू आहेत. त्याला भारताकडून जशास तसं प्रत्युत्तर दिलं जात आहे. सर्व त्यांचे ड्रोन, क्षेपणास्त्र ही जमीनदोस्त केलेली आहेत. त्या सर्व पार्श्वभूमीवर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हा मोठा दावा केलाय. दोन्ही देश शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असा मोठा दावा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलाय. भारत पाकिस्तान हे शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असं म्हटलंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकमध्ये घुसून नऊ दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केला होता. त्यानंतर पाकनं भारतामध्ये घुसून नागरी वस्तींवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. ड्रोनच्या माध्यमातून नागरी वस्तीवर हल्ला करण्याचा पाकनं प्रयत्न केला होता. मात्र पाकचे अनेक ड्रोन आपण जमीनदोस्त केले, त्यांचा हल्ला परतवून लावलेला आहे. मात्र तिसऱ्या दिवशी भारतानं आता पाकमध्ये घुसून हल्ला करायला सुरुवात केलेली आहे. भारतानं गिअर बदललेला आहे, पाकवर हल्ला करायला सुरुवात केलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचा हा मोठा दावा समोर येतोय. दोन्ही देश शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असा मोठा दावा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलाय. याआधी अमेरिकेचे उपा उपराष्ट्राध्यक्ष यांनी सुद्धा दोन्ही देशांनी शांतता ठेवावी असं आवाहन केलं होतं, युद्ध करू नये असं म्हटलं होतं. आणि या सर्व पार्श्वभूमीवर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची ही एक्स पोस्ट आहे. दोन्ही देश हे शस्त्रसंधीसाठी तयार आहेत.
असा दावा केलेला आहे. त्यामुळे हे युद्ध थांबू शकतं. पाककडून भारतावर जो ड्रोन हल्ला होतोय किंवा खोड्या काढण्याचा प्रयत्न केला जातोय ते सुद्धा थांबू शकतं आणि या दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी होऊ शकते. युद्धाचं वातावरण जे तयार झालेलं आहे ते थांबू शकतं.
हॅलो.
तर आपल्यासोबत सुरेश पाटील जी जोडलेले आहेत. सुरेशजी, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी एक मोठा दावा केलेला आहे की भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार आहे, दोन्ही देश हे शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असा दावा केलेला आहे. याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, मी तर म्हणतो खरं अभिनंदन. आणि हे अमेरिकाच जी मंडळी आहे सगळी ती भारतीयांना खूप मानतात, हा पहिली गोष्ट.
हम्म
आणि विशेषतः आमच्या पंतप्रधानांचं व्यक्तिमत्व त्यांना खूप भावतं. आणि मी सुद्धा वैयक्तिकच म्हणत होतो की ही लढाई करणं योग्य नाहीये, कारण आज सगळेजण एअर कंडिशन <laughs> घरामध्ये बसून किंवा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसून म्हणतात नाही पीओके लो, पीओके करो, पीओके लो. अरे पीओके लेणं इतकं सोपं नाही आहे. पीओके ले ठीक आहे, त्याच्यासाठी आपल्याला आपलं मनुष्यबळ गमवावं लागेल. आता मला सांगा की ज्याचा मुलगा जाईल त्या आईला विचारा बरं लढाई पाहिजे का, किंवा जिचा नवरा जाईल त्या बाईला विचारा बरं लढाई पाहिजे का.
हम्म
आता मला एकाहत्तरच्या युद्धामध्ये मी यंग कॅप्टन होतो, मला लागलं होतं, मी वाचलो, म्हणजे माझं वाढीव आयुष्य आहे.
हम्म
अहो नखाला सुद्धा जर जिवाळी लागली तर आठ दिवस झोप येत नाही.
हम्म
कशासाठी युद्ध करायचं? आणि तुम्ही जर युद्ध केलं दहा दिवस तर तुम्ही पन्नास वर्ष मागे जाल, तुमची अर्थव्यवस्था पन्नास वर्ष मागे जाईल.
हो
म्हणजे तुमचं पेट्रोल होईल पाच हजार रुपये लिटर, का पैसे कुठून आणणार सरकार? पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आपण आता एक प्रगल्भ राष्ट्र झालेलो आहे. हम्म सगळ्या जगाचं लक्ष आपल्याकडे लागलेलं आहे. आता आपण नेहमी म्हणतो की फोर्थ इकॉनॉमी वगैरे, मी तर म्हणतो आपली अगदी नंबर टू टूच्या आसपासची इकॉनॉमी आहे आणि जगातलं सर्वात लोकसंख्या असलेला हा देश आहे. आणि इथं सगळे विचारवंत आणि ज्ञानी लोक आहेत. आपण सगळे आर्य जन आहोत. आर्यवत म्हणजे ज्ञानी श्रेष्ठ सगळे आपण आणि हे जगाचं विश्वगुरु होता एकेकाळी आणि ते पुन्हा आपण बनतोय.
जी मात्र सुरेशजी, पाककडून ज्या युद्ध कुठल्याही देशाला परवडत नाही, प्रचंड नुकसान होतंय खरंय, मात्र पाककडून ज्या खोड्या नेहमी काढल्या जातात किंवा दहशतवाद पाकमध्ये पोचला जातोय याला कसं रोखायचं?
नाही, आता हे पाक कडून जे झालेलं आहे ना, हे मी नेहमी याच्या पूर्वी सुद्धा मी कायम बोलतच असतो की हे पाक कडून युद्ध झालेलं नाही, हे इस्लाम कडून युद्ध झालेलं आहे, हे तिथल्या जिहादींकडून युद्ध झालेलं आहे.
हम्म हम्म
जिहादी म्हणजे सगळे त्यांच्या कुराणामध्येच लिहिलेलं आहे, त्यांचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये क्लिअर कट लिहिलं, हे फार महत्वाचं आहे, याच्यावर कुणी बोलत नाही त्यांना.
जी ठीक आहे सुरेशजी, वेळेअभावी मी तुम्हाला थांबवतोय, मात्र धन्यवाद दिलेले या प्रतिक्रियेबद्दल. आपल्यासोबत अभय पटवर्धनजी जोडलेले आहेत. अभयजी, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी एक मोठा दावा केलेला आहे, डोनाल्ड ट्रम्प यांनी हा दावा केलाय की भारत पाकिस्तान हे दोन्ही देश शस्त्रसंधीसाठी तयार आहेत, याकडे तुम्ही कसं पाहता?
हा, सकारात्मक दृष्टीने पाहतो, कारण हे जे शस्त्र, याला शस्त्रसंधी नाही म्हणता येणार.
हम्म हम्म
पहिली गोष्ट हे डिस्केलेशन आहे, कारण आपण युद्ध करतच नव्हतो, आपण त्यांच्या चुकांना शासन करत होतो.
हो
त्यामुळे आता हे जे झालेलं आहे आणि हे ऑन the card होतं. एक दीड तासापूर्वी याच चॅनेलवर मी सांगितलं होतं की अमेरिकेने I am F वर दबाव टाकला असेल की आम्ही त्यांना एक बिलियन डॉलरचं कर्ज तुम्ही देतात त्यांना ते द्या आणि काही पैसा रोखून ठेवा.
हम्म
तसं अमेरिकेने एक पॉईंट थ्री बिलियन डॉलर रोखून ठेवले होते आणि त्यांनी हे सांगितलं असेल की जर त्यांनी शस्त्रसंधी म्हणजे हे संपवायचा प्रयत्न केला किंवा संपवायला होकार दिला तरच त्यांना द्या, नाही तर नका देऊ, असं काहीतरी झालं असणार.
हम्म
दुसरं, चीननी पण सांगितलं होतं आज सकाळी की पाकिस्ताननी रिकन्सायलेशन करावं, कारण हे नको आहे, युद्ध नको आहे.
हम्म
त्याचं एक कारण आहे की काल जे भारताने आपल्या सीमेमधनं
जी
एअरक्राफ्टचा मारा, एअरक्राफ्टमधला मिसाईलचा मारा केला, तर तो मारा जो इतका अचूक होता की यांना जर वाटलं की उद्या जर युद्ध सुरू झालं आणि हे लोक जर बॉर्डर क्रॉस करून इस्लामाबादकडे आले, राजधानीकडे, तर त्यांचं चीनचं जे सीपेक आहे, चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, तो साधारण बॉर्डरपासून म्हणजे लाहोरपासून सहाशे किलोमीटर दूर आहे, तर ते भारताला ते अगदी म्हणजे त्याच्या टप्प्यामध्येच आहे.
हम्म हो.
तर त्यामुळे त्यांनी म्हटलं असेल की आता तुम्ही पुष्कळ झाला, तुम्ही बंद करा आता.
हो. हम्म
आणि त्यांनी आता ते बंद करण्याचं म्हणाले आहे तसं ट्रम्प म्हणतात. भारताने अजून त्याला पुष्टी करण्याची वेळ आहे.
जी
आता कदाचित संध्याकाळी किंवा उद्या सकाळी किंवा कॉन्फरन्स होईल तेव्हा.
हो, सहा वाजता पत्रकार परिषद आहे, त्यामध्ये समजेल. मात्र अभयजी, ज्यावेळेस शस्त्रसंधी होते त्यानंतरची पुढची परिस्थिती कशी असते, पुढे काय काय घडत जातं मग?
नाही, शस्त्रसंधी असते ती आता दोन गोष्टी झालेल्या आहेत.
हम्म
एक म्हणजे आपण दावा केलेला आहे की पाकिस्तान आपले सैनिक बॉर्डरकडे मूव्ह करतोय, सैनिक तोफा वगैरे त्या सगळ्या परत न्याव्या लागतील.
हम्म
त्याच्याकरता कोणीतरी एक माणूस लागेल जो त्याला मॉनिटर करेल, तर तो युनायटेड नेशनचा माणूस पाहिजे, कारण नाही तर उद्या पाकिस्तान म्हणेल आम्ही घेऊन गेलो घेऊन नाही गेला आणि नंतर आपल्यावर हल्ला केला तर काय करायचं.
हम्म हम्म
त्यामुळे जोपर्यंत वातावरण निवळत नाही, पंधरा ते वीस दिवस कमीत कमी, तोपर्यंत आपल्याला स्टँड टूवरच राहावं लागेल, पण मारकाट होणार नाही एवढं मात्र खरं.
हम्म जी अभयजी, शस्त्रसंधी होईल, मात्र पा पाकमध्ये जो दहशतवाद पोसला जातोय किंवा पाककडून ज्या खोड्या नेहमी काढल्या जात आहेत यावर प्रतिबंध बसणार यानंतर?
बसणारच आहे, कारण आज भारताने संध्याकाळच्या म्हणजे पाच वाजताची जी प्रेस ब्रिफिंग झाली त्याच्यात संरक्षण आपलं परराष्ट्र सचिवांनी सांगितलं की आम्ही याच्यानंतरचं जे काही आमच्याकडे दहशतवादाचं कृत्य होईल त्याला आम्ही ऍक्ट ऑफ वॉर मानू आणि जिथनं कुठनं ते झालं असेल तिथे आम्ही हल्ला करू.
हम्म हम्म हो
युद्ध जाहीर न करता सुद्धा युद्ध पुकारायचा आम्हाला अधिकार राहील आहे. तर हे जे त्यांनी सांगितलं ते पाकिस्तानच्या बरोबर लक्षात आलं. मगाशी जे महानुभाव होते त्यांनी सांगितलं की पाकिस्तानचं युद्ध नाही, इस्लामचं युद्ध आहे. ते तसं नाही आहे, हे पाकिस्ताननी पोचलेले इस्लामचं युद्ध आहे, भारताविरुद्ध पोचलेलं इस्लामचं युद्ध आहे.
हम्म हम्म
हे पॅन इस्लामिक खलिफतचं युद्ध नाही आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानच याला जिम्मेवार आहे आणि त्याला आपण सांगितलेलं आहे की जर तुझ्या भूमीवरनं आमच्यावर परत असा हल्ला झाला तर आम्ही तुझ्या भूमीवर बिना सूचना देता हल्ला करू.
हम्म जी अभयजी, हा एक पाकला मोठा चपराक आहे, कानफाडा दे.
हा, तसं म्हटलं तर आहे, पण आपण असं म्हणू नये, कारण महत्ता त्याच्यात असते जेव्हा तुम्ही आपल्या शत्रूला माफ करता.
हम्म जी बोला.
शत्रूला आपल्या माफ केलेलं आहे तुम्ही किंवा करणार आहात, पण त्याला तुम्ही सांगून ठेवलंय की बाबा रे याच्यानंतर काही खोडी काढू नको, नाही तर तुला अजून जास्त नुकसान सहन करावं लागेल.
हम्म जी अभयजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय, भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार आहे असा दावा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेला आहे. या घडीची मोठी बातमी आहे. सध्या भारत पाक या दोन देशांमध्ये तणावाचं वातावरण आहे. पाककडून गेले तीन दिवस भारतामध्ये ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे, क्षेपणास्त्र हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, त्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं. अनेक ड्रोन पाकचे पाडले गेले, क्षेपणास्त्र पाडली गेली आणि त्यानंतर आता ही मोठी बातमी समोर येते आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हा दावा केलेला आहे, दोन्ही देश हे शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असा दावा डोनाल्ड ट्रम्प यांनी केलाय. तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून आधी पाकनं कर्ज घेतलेला मागितलं होतं, त्यांना कर्ज दिलं गेलं आणि या सर्व पार्श्वभूमीवर ही मोठी घटना घडलेली आहे. थोड्याच वेळात परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद सुद्धा पार पडणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये ह्या गोष्टी अनेक या सगळ्याच गोष्टी क्लिअर होतील. तर सध्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हा मोठा दावा केलेला आहे, भारत पाकिस्तान हे दोन्ही देश शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असा दावा केला आहे. आणि थोड्याच वेळात सहा वाजता परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये या संदर्भातील अनेक गोष्टी या स्पष्ट होतील.
एकीकडे पाकचे पंतप्रधान सुद्धा पाकच्या जनतेला संबोधित करणार आहेत, त्यामुळं त्याची भूमिका काय असणार ती सुद्धा समजेल. आणि थोड्याच वेळामध्ये सहा वाजता परराष्ट्र मंत्रालयाची भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाची ही पत्रकार परिषद होणार आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेमधून अनेक गोष्टी या स्पष्ट होतील. मात्र या घडीची ही मोठी बातमी आपण पाहतोय. डोनाल्ड ट्रम्प यांनी एक्स पोस्ट करत हा मोठा दावा केलेला आहे. भारत पाकिस्तान हे दोन्ही देश युद्ध शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असा हा दावा केलाय. मात्र आता भारतानं तिसऱ्या दिवशी गिअर बदलला होता. पहिले दोन दिवस पाकनं भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस केवळ आपण ते हल्ले परतवून लावत होतो. मात्र तिसऱ्या दिवशी आता भारतानं पाकमध्ये घुसण्याचा प्रयत्न सुरू झाला होता. अनेक ठिकाणी हल्ले सुद्धा झाले होते आणि या सर्व पार्श्वभूमीवर ही मोठी बातमी समोर येते आहे. भारत पाकिस्तान दोन्ही देश शस्त्रसंधीसाठी तयार आहेत अशी ही मोठी बातमी समोर येते. मात्र त्याआधी काही वेळापूर्वी एक मोठी घटना सुद्धा घडली होती. दहशतवादी हल्ले कुठूनही झाले तर त्या देशाला आम्ही युद्ध त्या ठिकाणी जाऊन करणार, त्या ठिकाणी आम्ही हल्ला करणार आणि दहशतवादाचा बिमोड करणार असं भारताकडून सांगितलं गेलं होतं. आणि या सर्व पार्श्वभूमीवर ही सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हा दावा केलाय. त्यातच थोड्याच वेळात पत्रकार परिषद होणार आहे. परराष्ट्र मंत्रालयाची ही पत्रकार परिषद असेल, त्यामुळे या पत्रकार परिषदेमध्ये या संदर्भातील अनेक गोष्टी या स्पष्ट होतील. तर ही या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हा मोठा दावा केलेला आहे. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार आहे असा हा दावा केलाय. खरं तर पहलगाम हल्ल्यापासूनच या दोन्ही देशांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकमध्ये आतमध्ये घुसून नऊ दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केला होता. यामध्ये अनेक दहशतवादी हे मारले गेले. त्यानंतर मात्र पाकनं भारतावर ड्रोन हल्ले, क्षेपणास्त्र हल्ले सुरू केले. नागरी वस्तींवर हे हल्ले करायला सुरुवात केली होती आणि हे हल्ले सर्व भारतानं परतवून लावले. तिसऱ्या दिवशी मात्र आज तिसऱ्या दिवशी भारतानं गिअर बदलला होता. सकाळी सुद्धा परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद पार पडली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये पाक कशा फेक न्यूज पसरवतोय हे सुद्धा सांगितलं होतं. आणि आता थोड्याच वेळात पत्रकार परिषद पुन्हा असणार आहे. परराष्ट्र मंत्रालयाची सहा वाजता पत्रकार परिषद असेल, त्याआधी ही मोठी बातमी समोर येते आहे. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार आहे असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हा मोठा दावा केलेला आहे आणि ही दृश्य आपण पाहतोय. थोड्याच वेळात पत्रकार परिषद आता सुरू होईल. परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद असेल, तयारी झालेली आहे. थोड्याच वेळात या पत्रकार परिषदेला सुरुवात होईल आणि या पत्रकार परिषदेमध्ये अनेक गोष्टी या स्पष्ट होतील. डोनाल्ड ट्रम्प यांनी हा जो दावा केलेला आहे त्यावर सुद्धा या पत्रकार परिषदेमध्ये उत्तर मिळणार आहे. भारत पाक दोन्ही देश शस्त्रसंधीसाठी तयार आहेत असा दावा केलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद ही सुरू होती आहे. तर या पत्रकार परिषदेकडे संपूर्ण जगाचं लक्ष आहे.
Uh, good evening, uh, ladies and gentlemen. Um, I have a very brief uh, statement to make. Um, following that, uh, as you know, there'll be a briefing uh, by uh, my colleagues from the military. The uh, Director General of Military Operations of Pakistan called the Director General of Military Operations of India at fifteen thirty-five hours this earlier this afternoon. Uh, it was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from seventeen hundred hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the twelfth of May at twelve hundred hours. Thank you.